मालवणमध्ये पैसे वाटपाचा आरोप, निलेश राणेंचा भाजप कार्यकर्त्याच्या घरात छापा, 20 ते 25 लाख सापडल्याचा दावा. गेल्या 5 ते 6 दिवसांपासून त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. रवींद्र चव्हाणांचा निलेश राणेंवर निशाणा, तर कार्यकर्त्याला व्यवसाय करण्याचा अधिकार नाही का, चव्हाणांनी केला सवाल. एखाद्याच्या घरात शिरून स्टिंग ऑपरेशन करणं चूक, चंद्रशेखर बावनकुळेंचं विधान, तर मालवणमध्ये सापडलेल्या पैशांची चौकशी करण्याची केली मागणी. मालवणमध्ये पैसे वाटपाचा आरोप, निलेश राणेंचा भाजप कार्यकर्त्यांच्या घरात छापा, 20 ते 25 लाख सापडल्याचा दावा. थोड्याच वेळात निलेश राणेंची पत्रकार परिषद. ते पैसे विजय केनवडेकर यांचेच, भाजप केनवडेकर यांच्या पाठीशी, जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंतांकडून केनवडेकर यांची पाठराखण. गेल्या 5-6 दिवसांपासून त्यांच्या पायाखालची वाळू सरकले. रवींद्र चव्हाणांचा निलेश राणेंवर निशाणा, तर कार्यकर्त्याला व्यवसाय करण्याचा अधिकार नाही का, चव्हाणांचा सवाल. शरद पवारांच्या पक्षातले नेते राम खाडे यांच्यावर जीवघेणा हल्ला, 10 ते 15 जणांच्या हल्ल्यात राम खाडेसह 3 ते 4 जण गंभीर जखमी, रुग्णालयात उपचार सुरू. अंजली दमानिया घेणार गृहमंत्री अमित शहांची भेट. अजित पवारांचा राजीनामा घेण्याकरता काल दिला होता 24 तासांचा अल्टिमेटम. मला काय विचारता, मी काय सांगू त्याच्याबद्दल, तुम्ही कोणाचा राजीनामा मागायचा कोणाचा नाही मागायचा हा तुमचा अधिकार. कोण राजीनामा मागवतंय हा त्यांचा अधिकार. अंजली दमानियांकडून होणाऱ्या राजीनाम्याच्या मागणीवर अजित पवारांनी केला संताप व्यक्त. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.